जटायू संवर्धन योजनेअंतर्गत चंद्रपूर जिल्ह्यातील ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात सोडण्यात आलेल्या दहापैकी तीन पांढऱ्या गिधाडांचा आकस्मिक मृत्यू झाला आहे. या गिधाडांना दहा दिवसांपूर्वी ताडोबाच्या जंगलात सोडण्यात आलं होतं. मात्र तीन गिधाडांचा मृत्यू झाल्यानं वनविभाग चिंतेत आहे. राज्याच्या वनविभागानं दहा महिन्यांपूर्वी एक प्रयोग केला. यामध्ये हरियाणा राज्यातील पिंजोर येथील संशोधन केंद्रातील धोकादायक आणि नष्ट होण्याच्या मार्गावर असलेले अतिशय दुर्मिळ असे दहा पांढरे जटायू पक्षी ताडोब्यातील केंद्रात आणण्यात आले. या सर्व गिधाडांना सुरुवातीला वनक्षेत्राच्या वातावरणाची सवय व्हावी या हेतूनं त्यांना इथं उभारण्यात आलेल्या प्री रिलीज एव्हरीमध्ये तज्ज्ञांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आलं होतं. चार जुलैला बॉम्बे नॅचरल हिस्ट्री सोसायटीच्या वरिष्ठ वैज्ञानिकांनी या सर्व दहा गिधाडांना G S M transmission tracking device देखील लावलं होतं. या गिधाडांची संख्या रोडावली असल्यानं त्यांच्या संवर्धनाची गरज लक्षात घेता हा उपक्रम राबवण्यात आला. तर या सर्व जटायूंवर वनविभाग लक्ष ठेवून होता. मात्र अचानकपणे सत्तावीस नोव्हेंबर रोजी दहापैकी तीन जटायूंचा आकस्मिक मृत्यू झाला. विशेष म्हणजे या तिघांचाही मृत्यू सारख्या कारणानं झाल्याचं प्रथमदर्शनी लक्षात आलं. तर उत्तरीय तपासणीसाठी nagpur येथील शासकीय पशुवैद्यकीय दवाखान्यात मृतदेह पाठवण्यात आले आहे.